नमस्कार बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना आदरपूर्वक नमस्कार. जगात आपण बघितलं, पैसेवाले खूप लोक झाले. पैशावाल्या लोकांकडे पैसा खूप होता, पण आज त्या लोकांचं नामोनिशाण राहिलं नाही, त्यांचं नाव राहिलं नाही. पैसे कमवले तसेच गेले आणि कुठल्या प्रकारचं कुठल्या समाजाला कामाला आले नाही, कुठले चांगले कर्म केले नाही, म्हणून ते आज लोक कोणाच्या गणतीमध्ये, कोणाच्या इतिहासामध्ये सुद्धा राहिले नाहीत. अशीच एक गोष्ट, मागे एक खूप मोठा पैशावाला माणूस होता. आपल्याला माहिती आहे, आपल्या भारतामधला खूप मोठा पैशावाला माणूस होता, जे टीव्ही चॅनल होते. त्यांनी त्याच्या मुलाच्या लग्नाला 1 करोड रुपयाने हजार करोड रुपये खर्च केले, कितीतरी करोड रुपये खर्च केले आणि इतकं मोठं शाही विवाह केला की भारताचे पंतप्रधान पुढच्या कॅबिनेट मिनिस्ट्री सहित त्या लग्नाला हजर राहिले. त्यांच्या मुलाच्या याला त्यांनी करोड रुपये खर्च केले. पूर्ण फिल्म इंडस्ट्रीचे लोक आपल्या तिथे ते सगळे जेवण वाढायला, प्लेटा उचलायला, वाढायला त्यांच्या लग्नात पुढे पुढे करत होते. सगळ्या फिल्म इंडस्ट्रीचे जे करोडो रुपये फीस घेतात ते सगळे ऍक्टर लोक पुढे पुढे करत होते. बाकीचे समाजातले किती लोक आलेले नव्हते. पण त्या माणसाचं नाव माहिती का तुम्हाला? सुब्रतो राय बॅनर्जी, ज्याचं सहारा टीव्ही चॅनल होतं, सहारा समय होतं, सहाराच्या बड्या बड्या प्रॉपर्ट्या होत्या, सहाराच्या बिल्डर होत्या, सहारा सिटी होत्या. म्हणजे असं वाटत होतं की ह्या माणसाच्या 10 पिढ्या बसून पैसे खाऊ शकतील. पण शोकांतिका ऐका, एवढं पैसा असून एवढं मुलाच्या लग्नाला खर्च करून ज्या वेळेला तो सुब्रत राय वारला ना, त्याला अग्नी द्यायला सुद्धा त्याचा मुलगा आला नाही. म्हणजे बघा, इतिहासात त्या माणसाला कुणी नोंद घेतली नाही. आज त्या माणसाला सगळे विचारलं, त्याचे पूर्ण नामोनिशान गेलं, मुलगा सुद्धा अग्नी द्यायला येऊ शकला नाही. एवढी मोठी त्या माणसाची शोकांतिका आहे. आणि दुसरा तोच माणूस आपल्या देशामधला, तेच उदाहरण बघा आपल्या देशामध्ये पैशावाल्याचं. आपल्या देशामध्ये ज्या वेळेला <clears throat> 26/11चा मोठा हल्ला झाला, ज्यावेळेला ताज हॉटेलमध्ये अतिरेकी घुसलेत, कसाब सारखे, अजमल कसाब सारखे सगळे अतिरेकी घुसलेत, त्यावेळेला सगळे एनएसजी कमांडो तिथे घुसले. त्यावेळेला एनएसजी कमांडोंना, सगळ्यात पहिले नॅशनल कमांडोंना रतनजी टाटांनी फोन केला की काही करा, माझी पूर्ण ताजमहल हॉटेल पाडावं लागली, उडवावं लागली तरी उडवा, पण कुठल्याही प्रकारचा एक पण अतिरेकी वाचला नाही पाहिजे. प्रत्येक अतिरेकीला कंठस्नान घाला, त्याला यमसदनी पाठवा, वाटल्यास माझी हॉटेल गेली तरी चालेल. बघा, एक माणूस एवढा मोठ्या मनाचा माणूस, आणि जिथे ते लोक शहीद झाले, त्यांच्या इथे जे लोक युद्ध मारले गेले 26/11च्या याच्यामध्ये, ते लोक शहीद झाले अतिरेक्यांच्या याच्यामध्ये, जे काय पोलिसांचे काय कोणाचे, त्या सगळ्यांच्या मुलांच्या पाल्यांचं त्यांनी एज्युकेशनची जबाबदारी आणि घराची जबाबदारी सुद्धा रतनजी टाटांनी घेतली. बघा, रतनजी टाटासारखा माणूस बघा तुम्ही, की त्या माणसाला देशाबद्दल किती अभिमान आहे. त्या माणसाने सांगितलं, माझी पूर्ण हॉटेल गेली, प्रॉपर्टी गेली चालेल, अतिरेकी वाचला नाही पाहिजे, पण त्यांना सगळ्यांना यमसदनी पाठल्यानंतर मला समाजासाठी मला काहीतरी योगदान द्यायचं म्हणून सगळ्या मुलांचं त्यांनी पूर्ण संगोपन करायची जबाबदारी घेतली.
काय म्हणतो आपण त्याला, गार्डियन घेतलं आणि त्यांनी हे केलं. असा माणूस ज्यावेळेला जो मेला, ज्यावेळेला तुम्ही बघितलं सुब्रत राय मेला तर एकाही माणसाला वाईट वाटायला लागलं नाही. पण ज्या दिवशी रतनजी टाटांचा अंत्यविधी अंत झाला, देवासन झाले ना, पूर्ण भारतातल्या माणसाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आलेत आणि सगळे माणसं रडू लागलेत की एक चांगला देशाचा एक थोडा मोठा उद्योगपतीपेक्षा एक चांगला माणूस गेला. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणतो ना, जिंदगी का किरदार ऐसा होना चाहिए, जिंदगी का किरदार ऐसा होना चाहिए, पर्दा गिरा भी तो ताली बजनी चाहिए, पर्दा गिरा तो भी ताली बजनी चाहिए. माणसाचं असं कर्म असलं पाहिजे. अरे तुम्ही गेलात, मेलात तरी तुमचं नाव इतिहासाने लक्षात ठेवलं पाहिजे. इतिहासामध्ये तुम्हाला मानलं पाहिजे की अमुक अमुक माणसाने देशासाठी हे केलं. अरे त्या रतनजी टाटांनी काय नाही केलं देशासाठी? आणि त्या माणसाने आपल्या देशासाठी एवढं केल्यानंतर इतिहास आज त्याला किती डोक्यावर घेऊन नाचतोय. त्यामुळे अशा लोकांमुळे आपण पैशावाला किती असू द्या हो, पैसेवाल्याचं काही मतलब नाही, पण पैसा देशाला किती कामात येतो, लोकांना किती कामात येतो, गरिबांना मदत किती करता, तुमचा सत्कर्म किती लागतो, तुमचं कर्म किती चांगलं असतं, त्या कर्माच्या याच्यावर तुम्हाला सगळं काही मिळत असतं. इतिहास तुमची नोंद घेत असतो आणि इतिहासामध्ये तुमचं नाव होत असतं. म्हणून अशा आपल्या पवित्र भारत देशामध्ये असे काही दानशूर व्यक्ती झाले की रतनजी टाटांसारखे, की त्या लोकांचं नाव अजरामर आयुष्यभर राहील. त्यामुळे अशा लोकांना मी शतशः नमन करतो. माझी दोन वाक्य संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.